संभाजी महाराजांनी वध करवला, त्यांचंही स्मारक व्हायला पाहिजे. महाराष्ट्राला इतिहास कळायला पाहिजे, मनुवादी गद्दार कोण होते. हे मनुवादी गद्दारांची ओळख महाराष्ट्राला झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, ही मागणी मी सुरुवातीलाच करतोय की स्मारकं बांधत असताना त्या स्मारकाला कारणीभूत असलेल्या लोकांची स्मारकं बांधायला हवी. आपण आग्र्याला स्मारक बांधतात, चांगली गोष्ट आहे, आग्र्याला स्मारक बांधलं पाहिजे. अत्यंत चातुर्याने औरंगजेबाच्या दरबारातनं निघालेले सीमा शिवाजी महाराज. पण दुसरीकडे हे आपण वाचत असताना, ऐकत असताना, आपण त्या स्मारकाची कल्पना रचत असताना आपल्याच राज्यामध्ये सोलापूरकर नावाचा एक येडा माणूस म्हणतो की औरंगजेबाला लाच देऊन शिवाजी महाराज पळाले, निघाले. अरे त्या सोलापूरकरवर काही कारवाई करा. आमच्या महाराजांचं चातुर्य, आमच्या महाराजांचं शौर्य, आमच्या महाराजांची उंची ही सगळी एका वाक्यात संपून टाकली हो सोलापूरकरनी. आम्ही काही बोलायला तयार नाही, सोलापूरकरवर कारवाई करायला तयार नाही. महाराजांची, महापुरुषांची एवढ्या उघड्या तोंडाने बदनामी करणारा सोलापूरकर, आणि एकीकडे आपण स्मारक बांधतो आहोत आग्र्याला. ते स्मारक कसलं आहे? तर आग्र्यावरती जे शौर्य दाखवलं, मिर्झा राजे जयसिंग यांनी बोलवल्यानंतर औरंगजेबाच्या दरबारात गेले, औरंगजेबाला जे सुनवायचं ते सुनावलं आणि औरंगजेब आपल्याला कैद करून ठेवतो हे लक्षात आल्यानंतर तिथनं ते निघाले. ते कसे निघाले हा इतिहास आहे. पण तो इतिहास पुसण्याचं काम जर सोलापूरकर करत असेल तर माझी विनंती आहे अर्थमंत्र्यांना, अजितदादांना, की आपण सोलापूरकर बद्दल बोला. त्या स्मारकामध्ये मदारी मेहतर कोण आहे हे दाखवावं लागेल, मदारी मेहतरची भूमिका सांगावी लागेल. हा सगळी ही महाराष्ट्राची ओळख आहे. कृपया करून संगमेश्वर असो, पाचाड येथे झालेली गद्दारी असो, संभाजी महाराजांच्या हत्येचा झालेला प्रयत्न असो, या सगळ्यांचा इतिहास या या स्मारकामध्ये आला पाहिजे, ही विनम्र विनंती मी आपल्याला करतोय. अध्यक्ष महोदय, आजच्या वृत्तपत्राच्या हेडलाईन्स वाचल्यानंतर खरं तर वाईट वाटलं. असं एकही वृत्तपत्र नाही की ज्यांनी या अर्थसंकल्पाची तारीफ केली आहे. लोकमतची हेडलाईन, दादांचा वादा अर्थाचा बांधा, घोषणांचा सुकाळ तरतुदींचा दुष्काळ, 45,811 कोटींच्या तुटींचा अर्थसंकल्प, निधी वाटपात shivsena पिछाडीवर, कर्जाचा बोजा 9,32,000 कोटीवर. 9,32,000 कोटी कशाला म्हणतात कर्ज? अध्यक्ष महोदय, नुसतं स्वप्न दाखवून नाही चालत हो. स्वप्नाची पूर्तता कशी होणार?
स्वप्नाची पूर्तता करण्यासाठी म्हणून जो स्तोत्र हवी, त्या स्तोत्राचं काय? ती स्तोत्र तर कुठंच दिसत नाहीत. मला हा अर्थसंकल्प ऐकताना वाचताना एक दिसलं की आपण 5 स्टार संस्कृतीकडे जात आहोत. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती लक्ष नाही, सर्वसामान्य गरीब माणसाच्या प्रश्नावरती लक्ष नाही, गरिबांच्या शिक्षणाकडे लक्ष नाही. म्हणजे गरीब मेला तरी चालेल, पण माझा मलबार हिलवरचा मित्र जगला पाहिजे, माझा पेडर रोडवरचा मित्र जगला पाहिजे, माझा पुण्यामधले जे श्रीमंत मित्र आहेत ते जगले पाहिजेत. हा श्रीमंतांचा अर्थसंकल्प आहे अध्यक्ष महोदय, याच्यात गरिबासाठी काहीच नाही. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अनुसूचित जाती जमातीच्या तरतुदींचा तर भुलभुलही आहे, त्यांच्यासाठी काय ठेवलंय? अनुसूचित जाती जमातीसाठी ठेवलंय काय? आपण सुद्धा मागासवर्गीय समाजात नाही, जरा लक्ष द्या कधीतरी अध्यक्ष महोदय. मागच्या वर्षीच्या स्कॉलरशिपचं काय झालं हा प्रश्न महाराष्ट्र विचारतोय आपल्याला. पैसेच मिळालेच नाही लोकांना. सगळ्या योजना तुमच्या फसल्या आहेत. आता हे ठीक आहेत की बिचारे आमचे Eknath Shinde साहेब गेले, त्यांच्या मनातनं किती वाईट वाटते ते आम्हाला माहिती आहे. त्यांना असंच बाजूला ठेवून दिलंय, त्यांच्या योजना बाजूला, Eknath Shinde बाजूला गेले. म्हणजे आता त्यांना काय बिचाऱ्यांना अर्थसंकल्प काय ऐकणार, त्यांच्याकडे ठेवलंच काय तर त्यांचा अर्थसंकल्प ऐकणार. त्यांच्या जेवढ्या योजना आहेत तेवढ्या बाजूला गेल्या आहेत. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय भुजबळ साहेब की तुम्ही कोरोनामध्ये एक अत्यंत चांगली योजना आणली गरीब माणसासाठी, 10 रुपयात काय शिवभोजन.